आज सकाळी सुमारे पावणे नऊच्या आसपास एक फोन आला बारामती एअरपोर्ट वरना आणि एक विमान कोसळलं आहे स्फोट झाला आहे अशी माहिती मिळाली आणि त्या विमानात दा, दादा आहे असा आम्हाला सांगण्यात चाला दोन मिनट आम्हाला काही समजलंच नाही की काय झालं नेमकं कारण होता सकाळी आणि असंही सांगितलं गेलं की विमान दोन गिरट्या मारल्यानंतर त्यांना तिसऱ्यांदा लँडिंगची परवानगी मिळाली आणि परवानगी तेव्हा मिळाली तेव्हा पायलटनी सांगितलं की मला आता धावपट्टी दिसत आहे आणि आता त्याच्या जे काही झालं ते आपल्या सगळ्यांना आता आम्ही बारामतीला येताना मी स्वतः हेलिकॉप्टरनं त्या स्पॉटची पाहणी केली आणि जे धावपट्टी आहे त्याच्या आजूबाजूला तीन बाजूला शंभर शंभर मीटर उच्ची म्हणजे ते खड्ड्यासारखं आहे आणि ते उंचीवर धावपट्टी आहे आणि भौतिक कथा हे तसंच सगळं तपशीलचा भाग आहे ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो सिव्हिल एव्हिएशनच्या त्याची पूर्ण तपास करतील आणि तेव्हा आपल्याला तथ्य माहीत पडेल पण एक नक्की आहे की आज सकाळी धोका होता विमानाने प्रयत्न दोनदा केले आणि तिसऱ्यांदा ते उदरण्याच्या प्रयत्नामध्ये ते ॲक्सिडेंट झाला फार दुःखद घटना आहे आम्हाला विश्वास अजूनही आहे आम्ही दिल्लीत होतो सुनेतराव पवार वहिनी पण दिल्लीला होते पार्थ पवारही दिल्लीला होते सुप्रियाताई पण दिल्लीला होते कारण आज आमच्या संसदेच्या अधिवेशन सुरू होत होत आणि जसं माहीत पडलं लगेच आम्ही लोक आणि हे फार मोठी क्षती आहे महाराष्ट्रासाठी आणि खास करून पवार कुटुंब अजितदादा लोकप्रिय नेते काम करणारे म्हणजे त्यांची खूप मोठी ख्याती या महाराष्ट्र मध्ये होती आणि आम्हाला आताही त्यांच्या पार्थिवला आम्ही नमन करून आलो पण अजूनही विश्वास बसत नाही कारण काल रात्रीच आठ साडेआठच्या सुमारे माझ्याशी त्यांनी फोन वर बोल नाही केला असतात म्हणजे ते खुश होते दोन मिनटं जे आम्हाला बोलायचं होतं ते कामाची गोष्ट झाली आणि शेवटी शेवटी एवढं म्हणले तर हे नियती म्हणा की काय म्हणा भेट होणार नाही कारण मी आठ दहा दिवस बाहेर आहे भेट होणार नाही आणि अक्षरशः तसंच आज घडलेलं आहे काय सांगावं दुःखाची आणखीन एक गोष्ट आहे की आज काही लोकांनी याच्यावरही राजकारण सुरू केलं काही एक, भी एक भी एका मुख्यमंत्र्यांचं विधान आला दुसऱ्या एका मोठ्या राजकीय पक्षांचाही नेत्यांचा विधान आला की अशा यामध्ये याच्या मागे राजकारण आहे आणि तुम्हाला सांगतो की यामध्ये कुठलाही राजकारण दिसत नाही की अजिबात नियती हा म्हणजे कारनामा आहे आणि जे काही झालं ते पूर्ण त्याची आम्हाला माहिती नक्कीच मिळेल तोपर्यंत असं राजकारण करणं आणि कोणी आम्ही च्या जा बाहेर जाणार वगैरे वगैरे आणि त्यामुळे हे सगळं असं काही कोणी लोन आणलेलं आहे हे अतिशय म्हणजे दुःखाची आणि शर्म नाक ही गोष्ट आहे की अशा वेळीच लोगर राजकारण कर रहे हैं लग ले तो मतलब आप दुखा है अनिल माजी वेदना अनिल माजा अभिवादन अजी दादा का चर्चनी मीन मस्तक एक हिंदी में बताइए कि आज किस तरीके की स्थिति पैदा हु